हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहणार आहात माझ्या ताईचं केळवण आणि ते केलेलं आहे आम्ही आमच्या मावशीच्या घरी. तर या साध्या आणि मनापासून केलेल्या केळवणाचे सुंदर फॅमिली मुमेंट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, Asmita Unfiltered. आणि असा अनफिल्टर फॅमिली व्लॉग पाहण्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्लॉग पाहावा लागेल.
माऊ कोणाची वाट बघताय?
पूनमची वाट बघतोय, खूप एक्सायटेड आहे आम्ही लोक, तिची वाट बघतोय आम्ही अर्धा तास झाले.
अर्धा तास झाला तर बाल्कनीतून खाली वाकून बघताय.
हो, बाल्कनीमधून खाली
सतत आम्ही तिला कॉल करतोय, कुठेस कुठे.
तू का तोंड लपवतीस?
ती आम्हाला सांगते की 10 मिनिटं, 10 मिनिटं. आम्ही खूपच वाट बघतोय आता, आतुरतेने तिची वाट बघतोय. अखेर खूप दिवसानंतर
एक्साइटमेंट.
वाट बघतोय आम्ही.
एक्साइटमेंट किती आहे?
खूप एक्साइटमेंट आहे आणि आता ऍक्च्युली आम्ही तिची वाट बघतोय बाहेर थांबून.
तू तर हातात ताट घेऊन उभी आहेस.
मी तर ताईच्या स्वागतासाठी, ताई अंजलीच्या स्वागतासाठी तयारच आहे आम्ही दोघी फुलं घेऊन.
दोघीच? ही ही का अशी?
ही व्हिडिओ घ्यायला आहे, ही आमची व्हिडिओग्राफर आहे आजची.
A few moments later.
आले आले.
आले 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 आले. हर्ष, हर्ष.
ए, जा तिथं कोणी पुढे.
हे असं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. हर्ष, तू रेडी आहे?
हो, रेडी आहे.
ऑल सेट माऊ, ऑल सेट?
हो, all set.
You also set? Yes, I'm happy.
आले आले.
How much excitement, uncle?
Ah, so much excited. Very much, very much, very much excited.
तशीच आहे, तशीच ताई.
Ready? Everyone ready in their
Excited खूप.
हर्ष.
मस्ती मस्ती, खूप नर्वसनेस आहे गाईज. स्टे ट्यून.
एक्साइटमेंट पण तितकीच आहे.
लिफ्ट जवळ हे बघा.
साजनजी घराय.
Second floor.
हा.
ಹೇಳಲ್ಲ ಹೇಳಲ್ಲ ನಿಂಗಂತೂ ಹೇಳಲ್ಲ.
थोडं उभं राहा. हा. हे काय मग काय, हा वर माय वर बाप आहे ना. हा, हे कशाला एवढी तयारी केली कशाला? हे बघ, मम्मी हिचा पण घे, शिलाचा फक्त बघा इकडे. फोटोग्राफर हर्ष.
हो.
अरे फोटो काढतोयस ना तू?
काढतोय ना, मग अशी काढले सगळे.
आणि हे काय मग हे ह्यांचे नाही काढायचे यार? हे जर नाही जमत तर नको करू यार, प्लीज. हा, ये पुढे. हा, चला.
इथे फोटोशूट चालू आहे, कपल फोटोशूट.
इथे बघा, इथे बघा हिच्याकडे.
माऊस आहे समथिंग.
हाय. या, पाणी घ्यायचं. हा. हे वाटले उभा राहायचं तर उभा राहा. असं उभा राहायचं तर उभा राहा वाटलं. तर आमच्या सगळ्यांचं काढ. फायनली आशू झाली खुश.
का हसतीस तू? का ब्लश करते?
खुश आहे.
हा हा हा
खुश आहेस इतकी?
खूप खुश आहे.
कसं वाटलं तुमच्या दोघांना? मस्त.
तुम्हाला कसं वाटलं?
मस्त. माऊची सगळी मेहनत आहे.
आणि आणि त्याच्यासाठी खूप खूप मेहनत लागते ग.
आम्ही पण.
तीन तीन वेळा करावं लागलं तिला.
माऊ, तुमचं काय?
खूप हॅपी आहे. फायनली लवकर वाट बघून बघून आता आले ते लोक.
एवढी मेहनत रंगलाई.
पहिलं केळवण आहे, त्याच्या अगोदर कधीच केलं नाही.
पहिलं केळवण आहे हे, त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे आम्हाला.
आम्ही जुनी पिढीत हे एखादे गडांगळा म्हणजे सर गडांगळ लग्न झाल्यानंतरची पहिलेच केळवण. हा हा पप्पाचं पण.
कसं?
कधी ना विचार केलेला असा प्रसंग माझ्या समोर आलेला आहे आणि एक नंबर.
काय बोलते स्वामीनी मम्मीशी?
विचारते माऊला कसं वाटलं माऊ तुम्हाला पण सरप्राईज?
मग काय उत्तर?
खूप छान वाटलं, एकदम भारी.
मस्त, जे नाही विचार केला तेवढं भारी केलं.
Thank you मंडळाकडे. ताई आता एवढी आहे, खुश आहे.
बोलू दे का मम्मीला? रोज तूच बोलते घरात.
नाही ग, नाही नाही, तुम्हाला कसं वाटतं, पण नाही.
माऊ, काय मग जोरदार तयारी इथं चालू आहे.
हो, चालू आहे हो, जेवण वाढतोय.
जेवणाची. मगाशी तर तुम्ही जेवण दाखवलेलंच आहे.
हो, आता जेवणाची तयारी करतो.
आता ताट वाढतायत. तुम्ही काय?
आता मी पापड तळते.
खूपच लवकर आलात. वाट बघून बघून फुलं सुकून गेली आमची. माऊचा चेहरा सुकला.
Thank you Mau, thank you so much. खूप वाट बघत होतो आम्ही या क्षणाची, आहे का नाही काका? खूप एकदम एक्साइटमेंट होतो की कधी येते कधी येते म्हणून.
हिचं काय ग, हिला काय क्रेडिट देऊ नकोस.
कुणाला?
ठीक आहे, असं तू काय नव्हतीस बघायला, आम्ही पण कष्ट घेतले त्याच्यासोबत.
माऊला क्रेडिट दे.
आम्ही खुश आहे.
अहो, नाही, कसं वाटलं तुम्हाला हे?
हा.
बापरे.
You say.
मस्त झालं, मला भरपूर आवडलं जसं entry झाली.
घामाघूम झालास रे हर्ष.
हो, ते you know I am hot. पण जसं वातावरण आहे इथे घरामध्ये ते खूप चांगलं वाटतंय. झाला, बंद केला का?
नाही, फोकस केला रे तुझ्यावर त्यांनी.
तर आता बघू आता अजून पुढे काय इथे आम्ही प्रिपेअर केलंय काय गिफ्ट.
ओके.
अरे वा, हर्ष पण एकदम नेत्यासारखं बोलायला लागला. पॉलिटिक्स काय खरं नाही, CR बनणार वाटतं.
मी घे ना.
अरे लेडीज.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
Pin drop silence.
विसरले तर पॉज करा. केळवणासाठी तुम्ही केले खास डेकोरेशन. अनिल रावांचं नाव घेते, अनिल रावांचं नाव घेऊन तुम्हाला देते लग्नाचं इन्व्हिटेशन.
आता सर तुमचं आणि सर तुमचं.
क्रिकेटच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट.
हो.
पूनमला बघून पडली माझी विकेट.
सो ही आहे आमची सर्वांची मोठी ताई आणि आमचे होणारे जीजू. अशा प्रकारे आमचा डिनर झालेला आहे आणि आम्ही सगळेजण खूप खुश होतो यांच्या लग्नासाठी. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी खूप सारे फोटोज, फॅमिली फोटो काढले आहे आणि then आम्ही निघालो घरी जायला. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye, take care, bye. काळजी घे, काळजी घ्या.